Here we have a majestic liftoff of L V M three M four rocket carrying.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज आम्ही आलेलो आहोत अ, कांकरिया तलाव, अहमदाबाद, गुजरात येथे. इथे Kankariya Lake कार्निवल आहे, तर इथे आलेलो आहोत आज आम्ही फिरायला. मित्रांनो, बघू शकता की आता आम्ही आलेलो आहोत कांकरिया तलाव, गुजरात येथे आणि इथं खूप छान सजावट केलेली आहे. कार्निवल इकडं आणि इथे ड्रोनने लाईट शो होणार आहे आणि लेझर लाईट शो पण होणार आहे. थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तुम्ही बघू शकता की ड्रोन शो सुरू झालेला आहे आणि ड्रोनने किती छान पतंग बनवलेले आहे. गुजरातमध्ये पतंग फेस्टिवल खूप स- म्हणजे जोरदार प्रमाणात साजरा केला जातो आणि बघा किती छान पतंग ड्रोनने बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोर जी डिझाईन काढलेली आहे ती या तलावाची डिझाईन आहे. Kankariya Lake Ahmedabad येथे आहे, जिथं आम्ही आता आहोत. आणि किती छान ड्रोनच्या साहाय्याने आकृती काढलेली आहे बघा. आणि इथं हा कार्निवल आहे, जसं आपण जत्रा फेस्टिवल बोलतो तसं कार्निवल आहे इकडं. बघू शकता मित्रांनो तुम्ही ड्रोनच्या सहाय्याने किती छान डिझाईन करत आहेत, खूप छान.
भारत अब तक भी गुजरात का यही संकल्प रहा है.
पुढे बघू शकता तुम्ही, अं, बघा छान फायटर जेटची आकृती काढ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोर आता येणार आहे फायटर जेट आणि हा missile.
We will soon see an Indian Air Force Rafale flying at a speed of nine hundred kilometers.
Lift off normal.
Here we have a majestic liftoff of L V M three M four rocket carrying.
प्रज्वलन और सफलतापूर्ण उत्थापन L V M three M four rocket का.
खरंच ही सर्व भारतीयांसाठी आनंदाची गोष्ट होती की चंद्राच्या डार्क साईडवर चंद्रयान थ्रीचं सक्सेसफुली लॉन्च यशस्वी केलेलं होतं. हे बघा मित्रांनो, हे चंद्रयान थ्री आहे, जे तुम्ही बघू शकता की चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचलेलं आहे. छान प्रकारे ड्रोनच्या साहाय्याने त्याची डिझाईन तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान पद्धतीने ड्रोन शो सुरू आहे. किती छान छान आकृती ड्रोनच्या सहाय्याने करत आहेत. खरंच ही कला खूप छान आहे आणि बघण्यासाठी खूप आनंद वाटत आहे. इथे असलेले सर्व लोक या ड्रोन शोचा आनंद. आणि हे बघा मित्रांनो, ही भारतीय नौदलातील बोट, सॅल्यूट आहे इंडियन नेव्हीसाठी. हे बघू शकता तुम्ही किती छान ऑलिम्पिकची डिझाईन काढलेली आहे. हे खंड आहेत सर्व आणि दोन हजार छत्तीस मध्ये भारत ऑलिम्पिकचं आयोजन करण्यासाठी सज्ज होणार आहे. आणि हे बघू शकता किती छान पद्धतीने टू थाउजंड थर्टी सिक्स इथं ड्रोनच्या सहाय्याने काढलेलं आहे. आणि आता हे बघा पुढे दाखवलेलं आहे. अच्छा, ऑलिम्पिक गेम जे असतात त्यांची आकृती काढलेली आहे की याप्रमाणे छान अशी एकदम ड्रोनच्या सहाय्याने डिझाईन काढलेली आहे.
दुनिया भारत को एक बड़ी शक्ति के रूप में देख रही है.
इतनी सी है दिल की आरज़ू.
तर मंडळी, आता थोड्याच वेळात लाईट शो संपणार आहे. आता शेवटचा पार्ट आहे आणि कदाचित ही शेवटचं सॉन्ग असेल आणि इथं लाईट शो संपेल. तर मंडळी, आता आम्ही पूर्ण इथं फिरलेलो आहोत. ड्रोन शो, लेझर शो सर्व बघितलं आहे. ही बघा आमची मंडळी. आता आम्ही आमच्या हॉटेलवर चाललेलो आहे आणि जर तुम्हाला हा शो आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.